हरिओम तत्सत. मुक्त आकाशात भरारी मारणाऱ्या पक्षाप्रमाणे बाबांची भ्रमंती सुरू होती. भक्तांच्या ओढीने बाबा कुठे कुठे गेलेत याला मिती नाही. खेड्यापाड्यात, रात्री बेरात्री, शेतातून, दगडातून, खाच खळग्यातून, पावसा पाण्यात भक्तांच्या ओढीने वणवणले आहेत बाबा. किती वर्षे भ्रमण केले बाबांनी, किती माणसे, किती गावे, किती प्रसंग, किती अनुभव गाठी गोळा झाले असतील त्यांच्या. मी डॉक्टर कुंदा आठवले आज तुम्हाला परमपूज्य भक्तराज महाराजांचे मी अनुभवलेले प्रसंग कथन करते. बाबांनी कधीही गरीब श्रीमंत हा भेद बाळगला नाही. विदुरा घरच्या कण्या श्रीकृष्ण खायचा हे मला ऐकून माहीत होते, पण पूज्य बाबांच्या बाबतीत ते मी प्रत्यक्ष अनुभवले. नाशिकहून कांदळीला जाताना संगमनेरच्या पुढे डाव्या बाजूला एका बाईचे शेत होते. एकदा नाशिकहून कांदळीला जाताना बाबा तिथे थांबले आणि त्या बाईला आये आये अशा हाका मारल्या. ती बाई आनंदाने धावत आली. तिने मळकी जुनी नऊवारी साडी नेसली होती. पूज्य बाबांना बघून तिला खूप आनंद झाला. बाबा तिला म्हणाले, आये काय केले आहेस खायला? ती म्हणाली, भाकरी आणि चटणी आहे. ते म्हणाले, मला भूक लागली आहे, खायला आण. ते आम्हाला म्हणाले, तुमच्या जेवणाचे तुम्ही बघा. आणि ते मिटक्या मारत चटणी आणि भाकरी खायला लागले. नंतर बाबांनी आम्हाला सांगितले की बाजारात जाऊन त्या बाईसाठी एक नऊवारी साडी घेऊन ये. हिची जाऊ शेजारीच राहते, तिच्यासाठी पण साडी आण. आम्ही जवळच्या मार्केटमध्ये जाऊन साड्या घेऊन आलो. पूज्य बाबांनी त्या दोघींना साड्या दिल्या. त्या दोघीही खुश झाल्या. आणखी एक प्रसंग सांगते. 6 मेला डॉक्टर आठवलेंचा वाढदिवस होता. मी कांदळीला 6 एकरच्या शेतात 4 मे रोजी मुंबईहून काही गोडाधोडाचे पदार्थ करून आणले होते. संध्याकाळी श्री ठुसे काका, सौ काकू, श्री नंदूदादा इत्यादींना जेवायला बोलावले होते. डॉक्टरांचे औक्षण करून मी पाने वाढायला घेतली. पंक्तीच्या समोरच्या खाटेवर बाबा पंक्तीकडे पाठ करून झोपले होते.
श्री नंदूदादा म्हणाले, परमपूज्य काणे महाराज यांना जेवायला बोलावले नाही का? मी म्हणाले, मी त्यांना बोलवायला कोणासोबत जाणार? तेव्हा श्री नंदूदादा म्हणाले, तुमच्या वतीने मी त्यांना बोलावले. इकडे येताना मी त्यांना भेटून आलो. तेव्हा ते म्हणाले, मी कुणाच्या जयंतीला जात नाही, केवळ पुण्यतिथीला जातो. डॉक्टरांच्या वाढदिवसाच्या दिवशी असे अभद्र शब्द संतांकडून ऐकून मला रडायला आले. मला रडताना पाहून ठुसे काका घाबरले आणि जेवण सोडून माझ्यापाशी येऊन मला समजावत म्हणाले, रडू नका, बाबांना कळले तर आकांड तांडव करतील. त्याच वेळी बाबांनी त्यांचे तोंड पंक्तीकडे वळवले. डोळे मिटलेल्या स्थितीतच ते मोठ्याने म्हणाले, समर्थाचिया सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. एवढे बोलून परत कूस पालटून ते झोपून गेले. श्री नंदूदादा पण चपापले आणि म्हणाले, मानलं बुवा तुमच्या महाराजांना. खरंच आहे, आम्ही एवढ्या मोठ्या समर्थ सद्गुरू भक्तराजांचे जर भक्त आहोत तर आम्हाला वक्र नजरेने बघणारा या संपूर्ण विश्वात अजून तरी जन्माला यायचा आहे. आणि जोपर्यंत भक्तराज यांची कृपादृष्टी आमचेवर आहे तोपर्यंत कुणी आमचं वाईट चिंतू पण शकणार नाही. आम्हाला भीती बाळगण्याची गरजच नाही. बाबांचा त्रिभुवनी संचार असायचा. त्यांचे कार्य वायुगतीने सुरू असायचे. काणे महाराजांचे शब्द त्यांच्यापर्यंत आमच्या चर्चेच्या आधीच पोहोचले होते आणि मला सांत्वना आणि परत एक अनुभव देण्यासाठी त्यांनी समर्थाचिया सेवका वक्र पाहे असा सर्व भूमंडळी कोण आहे हे पद म्हटले आणि मी परत एकदा आश्वस्त झाले की माझे बाबा संपूर्ण विश्वाचे स्वामी आहेत. तिथे कोणीही माझे वाईट चिंतू शकणारच नाही. परमपूज्य बाबा त्यांच्या गूढ वाणीने शब्दांच्या व्याख्या नवीन करताना दिसतात. वचनांचे अर्थ वेगळेच काढताना दिसतात. रूढ अर्थांना धक्का बसतो. कधी कधी एकदम अपूर्व अर्थ कळल्याचा आनंद होतो, पण हे ते जाणीवेतून करीत नसतात. म्हणून त्यांचे बोलणे हे कितीदा ऐकले तरी नित्य नवेच वाटते.
अति बोलण्याचा असो वीटनाथा अशी प्रार्थना भजनापूर्वी करणारे भक्तराज इतके विलक्षण बोलतात तरी कसे, अशी शंका येते. पण हे बोधामृताचे बोलणे, हे बोलणे नसतेच. बाबा आपल्या भजनातून भक्तांशी बोलत असतात, वारंवार जागे करीत असतात. नवविधा भक्तीचे हे साकार प्रत्यंतर भक्तांच्या मेळाव्यात असा नामामृताचा कुंभ घेऊन भक्ताघरी धावत जाऊन त्याला अमृताचे दान करून येते. पूज्य बाबांचे बोलणे हे असे देवाचे देणे आहे. ते म्हणतात, मी बोलत नाही, सद्गुरू स्वामी अनंतानंद यांच्या साक्षीने कृपेने मला नंदाचा नंदन श्री हरी बोलावितो. सूक्ष्मपणे विचार केला तर बाबांनी किती चातुर्याने उन्नत आध्यात्मिक दृष्टीने सर्वांची व्यवस्था लावली. आप्तांना आणि आर्तांना दोघांनाही तृप्ती दिली. जो जे वांछील तो ते लाहो प्राणीजात हे सार्थ केले. हरिओम तत्सत.